मंडळी नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचे आहे की जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहेत, ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत ज्या शाळा चालवल्या जातात त्या शाळा म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा. आणि या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये एकूण रिक्त पदांची संख्या किती आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांचा जास्तीत जास्त ओढा पदभरतीसाठी जिल्हा परिषदच्या शाळांकडे असते आणि त्याचं कारण सुद्धा महत्वाचं आहे. ते कारण म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये जी शिक्षकांची पवित्र पोर्टल मार्फत भरती प्रक्रिया राबवली जाते, या भरती प्रक्रियेमध्ये त्याचा जो प्रकार आहे तो प्रकार आहे विदाऊट इंटरव्ह्यू, म्हणजे मुलाखती विना. म्हणजेच काय म्हणू आपण, तर टॅटच्या गुणवत्तेवर सिलेक्शन होते, फक्त टॅटच्या गुणवत्तेवर सिलेक्शन होते. हे इथं महत्वाचं आहे. या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये जे काही मेरिट लिस्ट लागते पवित्र पोर्टलवर, त्यामध्ये मुलाखत घेतल्या जात नाही. म्हणूनच आपल्या शिक्षक उमेदवारांचा जास्तीत जास्त जो काही ओढा आहे तो जिल्हा परिषदच्या शाळांकडे असतो. आणि या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये म्हणजे सध्याची त्यांची स्थिती काय आहे, आता ही स्थिती कशाच्या बाबतीत म्हणू आपण, तर शिक्षक पदभरतीच्या बाबतीत या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये जे काही संच मान्यता झाली आहे 23-24 ची, त्यानुसार रिक्त पदांची संख्या किती आहे हे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा किती आहेत, त्या जिल्हा परिषदच्या शाळांवर कार्यरत शिक्षक किती आहेत, त्याच्यानंतर कार्यरत शिक्षक वगळून रिक्त पदांची संख्या किती आहे आणि रिक्त पदाच्या एकूण किती टक्के शिक्षकांची भरती होणार आहे, ही पूर्ण माहिती आता समोर आलेली आहे. आणि ती माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. तत्पूर्वी माझी आपल्याला एक विनंती राहील, तुम्हाला व्हिडिओ आवडला याला लाईक करा. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ भरपूर शेअर करा. म्हणजे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची जी उत्सुकता आहे रिक्त पदांच्या संख्येबाबत, तर ती उत्सुकता सध्या शिगेला पोहोचलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण हा व्हिडिओ तयार करीत आहोत. तर चला मग ही परिस्थिती आपल्याला आता जाणून घ्यायची आहे की जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहेत त्यांची सध्याची जी स्थिती आहे ते स्थिती कशा प्रकारे आहे.
हे आपण जाणून घेऊ. बघा, शिक्षक भरती जिल्हा परिषद शाळांची स्थिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम जिल्हा परिषद शाळांची जर आपल्याला स्थिती जाणून घ्यायची असेल तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या एकूण शाळा किती आहेत ते आपल्याला बघावं लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय याची स्थिती आपल्याला समजणार नाही. म्हणून मी पुढचा जो स्क्रीन इथं शेअर करतो त्यामध्ये जिल्हा परिषदच्या एकूण शाळा महाराष्ट्रामध्ये किती आहेत ते आपण आता पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या एकूण शाळा आहेत त्या आहेत जवळपास 63,000च्या वर जिल्हा परिषदच्या शाळा महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि ह्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा महाराष्ट्रामध्ये आहेत त्याची जी एकूण संख्या आहे ती 63,000 आहे. आणि आता आपल्याला हे बघायचं आहे की ह्या 63,000 शाळांवर सध्याच्या स्थितीमध्ये कार्यरत शिक्षकांची संख्या किती आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये व्हॅकन्सी किती आहेत, म्हणजे नवीन शिक्षक भरती जे सध्या आता पवित्र पोर्टल 2025 याचं सेल्फ सर्टिफिकेशन, ज्याला आपण स्वप्रमाणपत्र सुरू झालेलं आहे, त्या स्वप्रमाणपत्र करणाऱ्या शिक्षक उमेदवारांना याची निश्चितच एक माहिती असायला पाहिजे की सध्याच्या स्थितीमध्ये जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये किती शिक्षक पद रिक्त आहेत. म्हणजेच आपण काय करू माहित आहे का, की आपली टॅटची गुणवत्ता आणि ही शिक्षकांची संख्या याचा आपल्याला ताळमेळ लावून आपलं जे सिलेक्शन आहे ते जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये होईल का हे सुद्धा तुम्हाला समजू शकते. आणि त्याच्यासाठी तुम्ही मागचा कट ऑफचा थोडासा विचार करायला पाहिजे, महत्वाचं आहे. कारण बरेचसे शिक्षक उमेदवार आम्हाला विचारतात की आमचं टॅटचा स्कोर एवढा आहे, मग आमचं सिलेक्शन होईल का? तर हे जे सिलेक्शन होते हे टॅटच्या गुणवत्तेनुसार होत असते आणि इथं मुलाखत नसल्यामुळे जितक्या पदांची भरती निघते तितक्याच पदांचं सिलेक्शन होते, हे इथं महत्वाचं आहे आणि ते टॅटच्या गुणवत्तेनुसार होत असते. म्हणून तुमची टॅटची गुणवत्ता किती आहे आणि ही सध्या म्हणजे रिक्त पदांची संख्या किती आहे यावरून तुम्हाला हे सर्व समजण्यासाठी एक हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. पुढचा आपल्याला जो स्क्रीन इथं घ्यायचा आहे की हे जे आहेत जिल्हा परिषदच्या ज्या 63,000 शाळा आहेत, त्यानंतर आपण याच्यावर कार्यरत शिक्षकांची, या शाळांवर जे कार्यरत शिक्षकांची पदं आहेत ती किती पदं आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये स्थापन करण्यासाठी जिल्हा परिषदच्या 63,000 शाळांवर किती आपले जे शिक्षक बांधव आहेत ते कार्यरत आहेत ते इथं आपण पाहतोय. तर एकूण शिक्षक जे कार्यरत आहेत जिल्हा परिषदच्या शाळांवर त्यांची संख्या 1,98,000च्या जवळपास आहे. म्हणजे एवढे शिक्षक सध्या या 63,000 जिल्हा परिषदच्या शाळांवर कार्यरत आहेत. मग आता ही संख्या वगळून रिक्त पद म्हणजेच जे काही पटसंख्या आहे या 63,000 जिल्हा परिषदच्या शाळांची, त्या पटसंख्येची संच मान्यता जी झालेली आहे त्या संच मान्यतेनुसार किती पद रिक्त आहेत हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा, आता आपण इथं बघणार आहोत रिक्त पदांची संख्या किती आहे. बघा, रिक्त पद आहेत 15,158. म्हणजे सध्या जे सेल्फ सर्टिफिकेशन सुरू झालेलं आहे पवित्र पोर्टल 2025 या नावाने, त्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून ही एक फार महत्वाची बाब आहे आणि त्यांची उत्सुकता आहे की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये किती शिक्षकांचे पद रिक्त आहेत. तर रिक्त पदांची संख्या 15,158. मग आता हे जर रिक्त पदांची संख्या 15,158 आहे तर गव्हर्नमेंटची काय पॉलिसी आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचं नियोजन कसं आहे की हे पद कसे भरायचे, याचं काय नियोजन आहे, हे नियोजन आता आपल्याला बघायचं आहे. नियोजन म्हणजे कसं बघायचं आहे की 15,158 चे 58 पद भरते का, 15,158 म्हणजे हे पूर्ण पद भरते की याला काही टक्केवारीमध्ये भरतात, हे नियोजन आता आपल्याला बघायचं आहे. तर त्यांचं नियोजन कसं आहे ते आता आपण बघूया. 15,158 शिक्षकांची पदे रिक्त आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने जिल्हा परिषद शाळांमधील 80% प्रमाणे म्हणजेच त्यांना 15,158 जे रिक्त पद आहेत त्या पदाच्या 80% भरती ते करतात, 20% भरती ते मागे ठेवतात. कारण वेगवेगळं आरक्षण असते आणि त्या आरक्षणाच्या केसेस वगैरे कोर्टामध्ये चालतात, त्या दृष्टिकोनातून त्यांना यामधले काही पद मागं ठेवले जातात. तर 20% पद ते मागे ठेवतात आणि 80% पद गव्हर्नमेंट भरते आणि 80% पदाचं त्यांनी सध्या नियोजन केलेलं आहे. मग आता 15,158 एकूण शिक्षकाची पदं आहेत, 80% शिक्षक भरणार आहेत, तर त्याची संख्या किती होते, तर ती संख्या सुमारे 8,000 शिक्षकांची संख्या होते.
म्हणजे सध्या आपलं शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग याच्या मार्फत जे पवित्र पोर्टल चालते, या पवित्र पोर्टलवर जे सेल्फ सर्टिफिकेशन सध्या सुरू झालेलं आहे पवित्र पोर्टल 2025, त्यामार्फत 8000 शिक्षकांची भरती केल्या जाणार आहे. म्हणजे सध्याच्या स्थितीत जिल्हा परिषदच्या शाळांवर 8000 शिक्षकांची भरती केली जाणार आहे, हे महत्वाचं आहे. मग आता या 8000 जे शिक्षकांची भरती केल्या जाणार आहे त्यामध्ये 1 ते 5 जिथं HSC D.Ed चालतोय बघा, म्हणजे सर्व विषयासाठी HSC D.Ed हे तिथं क्वालिफिकेशन पाहिजे, म्हणजे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असं म्हणू आपण याला, 1 ते 5 पर्यंत. पुढे थोडा फरक पडते, 6 ते 8 याला विषयानुसार शिक्षकांची पदं भरल्या जातात, म्हणजे पदवी B.Ed. अशा प्रकारे इथं जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता लागते, म्हणजे BA B.Ed, BSc B.Ed, गणित आणि सायन्स असेल तर BSc B.Ed भरल्या जातात. त्याच्यानंतर इकडे जर तुमचा भाग असेल इतिहास, भूगोल वगैरे, इंग्रजी वगैरे शिकवण्यासाठी, तर इथं BA B.Ed किंवा BA D.Ed सुद्धा शिक्षक भरल्या जातात. पण इथं एक लक्षात घ्यायला पाहिजे आपण, शैक्षणिक पात्रता जी आहे ना, 6 ते 8 साठी ग्रॅज्युएशन आवश्यक, म्हणजे पदवी पाहिजेच. व्यावसायिक पात्रतेमध्ये त्यांनी विकल्प ठेवलेला आहे, तिथं डीएड पण चालते आणि बीएड पण चालते, म्हणजे BA D.Ed असू शकते, BSc D.Ed असू शकते, BSc B.Ed आणि BA B.Ed पण. अशा प्रकारचं क्वालिफिकेशन्स जे आहे ते शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता विषयानुसार इथं पाहिजे. म्हणजे 8000 ज्या काही जागा भरल्या जातील त्याचं जे डिव्हायडेशन आहे ते कशा प्रकारचं होते हे मी तुम्हाला आता सांगतोय. 1 ते 1 ते 5 पर्यंत HSC D.Ed सर्व विषय हे महत्वाचं आहे. 6 ते 8 पदवी प्लस व्यावसायिक पात्रता डीएड और बीएड विषयानुसार. आणि त्याच्या पुढे जर जिल्हा परिषदच्या शाळा असतील, हायस्कूल वगैरे त्यांचे असतील, तर 9 आणि 10 वर इथं सुद्धा पदवी आणि बीएडच्या जागा भरल्या जातात. परंतु मी बघितलेलं आहे थोडंसं की जिल्हा परिषदच्या ज्या काही मॅक्झिमम शाळा आहेत त्या 1 ते 1 ते 5 पर्यंत आहेत किंवा 6 ते 8 पर्यंत आहेत किंवा 1 ते 8 अशा संयुक्त आहेत. अशा प्रकारे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षण म्हणजे या गटाचं दिल्या जाते. हा जो गट आहे वरचा 9 ते 10, हा गट फार कमी आहे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये. तो खाजगी व्यवस्थापनाच्या शाळामध्ये तो गट जातोय. तो खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये त्या गटाला म्हणतो आपण 8, 9, 10 असा तिकडे तो गट आहे. तर ही जी आहे ही आपण रिक्त पद जे आहेत जिल्हा परिषदच्या शाळेमधले ते कशा प्रकारे भरल्या जातील आणि त्याची एकूण संख्या किती येणार आहे, तर रिक्त भरतीचे जे नियोजन आहे ते 8,000 पर्यंत आहे. म्हणजे पवित्र पोर्टल जे 2025 आहे या मार्फत जे काही जिल्हा परिषदचे शिक्षक भरल्या जातील गटानुसार, हा एक शब्द महत्वाचा आहे, त्या भरतीचं जे नियोजन आहे ते 8,000 पेक्षा जास्त शिक्षकांचं तिथं रिक्वायरमेंट आहे, म्हणजे त्यांना पाहिजे आहेत 8,000 पेक्षा जास्त शिक्षक उमेदवार त्यांना पाहिजे आहेत. आणि त्यासाठीच आता त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन सुरू केलेलं आहे. मित्रांनो, मी इथं नमूद करतोय बघा की अजूनही 25 शैक्षणिक वर्ष 25-26 ची संच मान्यता राहिलेली आहे आणि ती जवळपास आता या 2 ते 3 दिवसात म्हणजे या डिसेंबरच्या एंडिंगला सुरू होणार आहे. आणि या डिसेंबरच्या एंडिंगला सुरू झाल्यानंतर हे जे काही 8,000चं नियोजन आहे हे वाढू पण शकते, हे पण आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. किंवा जो काही आपला 15 मार्च 2024चा GR आहे संच मान्यतेचा, त्यानुसार जर शिक्षकांच्या सरप्लसचं प्रमाण जर वाढलं तर याच्यामधल्या काही पदं हे कमी सुद्धा होऊ शकतात. म्हणजे हा जो आकडा आहे हा फ्लेक्झिबल आहे, हे लक्षात घ्या. हा फ्लेक्झिबल काय, तर हा आकडा जो आहे तो 23-24च्या संच मान्यतेनुसार आलेला आहे. अजूनही शैक्षणिक वर्ष 24-25 ची संच मान्यता बाकी आहे, हे आपण इथं समजून घ्यायला पाहिजे किंवा आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे मित्र. तर अशा प्रकारे जे आपल्या शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांची जी उत्सुकता होती की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल 2025 मार्फत किती शिक्षकांची भरती केल्या जाणार आहे, तर जवळपास 8,000 शिक्षकांची भरती केल्या जाणार आहे, हे इथं मी नमूद करतो मित्र. आणि पुनश्च एकदा आपल्याला आवाहन करतो, हा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा आणि आजच्या तुमच्यासोबतच्या चर्चेला ही जी चर्चा केली मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत तिला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.